त्यामुळे अगोदरच विश उशीर लागला तर चालेल Blouse शिवायला, कटिंग करायला, पण मापून घ्यायचं आहे तुम्हाला जर परफेक्ट टेलर बनायचं असेल तर. तेरा इंच हाफमध्ये तेरा इंच म्हणजे पूर्ण गळा हा सव्वीस इंचचा गळा आहे. पूर्ण जो गोलवा गळा असतो आपला सव्वीस इंचचा गळा आहे, तर हाफमध्ये तेरा इंच आहे बघा. म्हणजे असा आपल्याला तो डीप घ्यायचा आहे इथून. मग आपण काय करू, रुंदी गळ्याची देऊ इथं चार इंच, चार इंच रुंदी. हा तिरपा भाग चार इंच पर्यंत न्यायचा इकडून असा, म्हणजे ती लाईन अशी तिरपी तिरपी यायला हवी, गळा उतरत नाही. आपण इथं अर्धा इंच गळ्याला खोली देणार आहोत, मोंढ्याकडच्या बाजूने गळ्याकडे अर्धा इंच खोली देणार आहोत, गळा उतरत नाही. जर तुम्ही हा मोंढा जर चुकला तर तिथं गळा उतरणार आहे.